नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथील काही भाविक हे विरार येथील जीवदानी मातेच्या दर्शनासाठी येत असताना जव्हार विक्रमगड मार्गावर भाविकांच्या जीपला आयशर टेम्पोने जोरदार धडक दिली. या अपघातात तिघांचा मृत्यू झाला असून 7 जण गंभीर जखमी झाले आहेत. जव्हार विक्रमगड मार्गावरील वालवंटा येथे हा अपघात सोमवारी संध्याकाळी 7च्या सुमारास घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी आंबेगण येथील काही भाविक हे विरार येथील जीवदानी मातेच्या दर्शनासाठी जात होते. यावेळी त्यांच्या गाडीला भरधाव वेगात असलेल्या टेम्पोने जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला आहे. या अपघातात गंगूबाई कोरडे, निवृत्ती पागे, सुंदराबाई पागे या तिघांचा मृत्यू झाला आहे, तर आणखी 7 जण गंभीर जखमी झाले आहेत. या जखमींवर जव्हार येथील रुग्णालय तर काही जणांवर नाशिक येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.